प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
दोन हजार चोवीस हे निवडणुकांचं वर्ष आहे. कोणतीही निवडणूक आली की कधीच न दिसणारे चेहरेही दिसायला लागतात. ॲक्टिव्ह नसलेले कार्यकर्ते, पदाधिकारी, नेते ॲक्टिव्ह व्हायला लागतात आणि निवडणुकीच्या शर्यतीत आपला नंबर लागावा यासाठी धडपड करतात, त्यासाठी वाटेल ते करतात. पण यंदा काही नेते अपवाद ठरताय. दिग्गज नेते माजी मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण यांचे सुपुत्र माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांचंही गेल्या काही दिवसांपासून असंच काहीतरी होत आहे. महाराष्ट्र काँग्रेसमधील इतकं मोठं नेतृत्व आणि निवडणुकीच्या काळात कुठेतरी हरपलेलं दिसताना आगामी काळात त्यांच्या मतदारसंघातील निवडणुकीवर काय परिणाम होऊ शकतो याबद्दल मनात नक्कीच शंका येते. याच शंकेला तपासून पाहूया. नमस्कार, मी सूरजकुमार उषाबाई सुधाकर, आपण पाहत आहात Maharashtra Bhumi. महाराष्ट्रात पश्चिम महाराष्ट्र, कोकण, मराठवाडा, विदर्भ, खानदेश अशा विविध प्रदेशांमुळे एकत्रित झालेला हा महाराष्ट्र अनेक नेत्यांच्या नावांनी ओळखला जातो. ज्या नेत्यांनी आपली कर्तव्य तत्परता, त्याग, समर्पण आणि कर्तव्यनिष्ठेमुळे महाराष्ट्राला नवी ओळख दिली, त्यामध्ये शंकरराव चव्हाण हे देखील नाव महत्त्वाचे आहे. विलासराव देशमुख यांनी राजीनामा दिल्यानंतर अशोक चव्हाण यांना मुख्यमंत्री पदाची सूत्रे सोपविण्यात आली होती. महाराष्ट्राच्या इतिहासात हे पहिलंच उदाहरण असावं की एकाच राज्याचे मुख्यमंत्री म्हणून पिता आणि पुत्र दोघांनाही संधी लाभली. नंतरच्या काळात अशोक चव्हाण यांचं नाव अधिक प्रसिद्धीत येऊ लागलं. त्यांच्यावर अनेक आरोपही झाले. आदर्श घोटाळा त्यांच्या नावावर गेला तरी त्यांनी आपल्या मतदारसंघात आपले वर्चस्व कायम राखले. नांदेड जिल्ह्याचा आतापर्यंतचा इतिहास पाहिला तर इथं काँग्रेसची ताकद अधिकाधिक वाढत जाताना दिसते. मधल्या काळातील काही अपवाद वगळले तर इथली जनता ही काँग्रेसला समर्थन करणारी आहे असंही दिसून येतं. जिथून चव्हाण कुटुंबीय सहसा निवडणूक लढवतात ते म्हणजे भोकर विधानसभा मतदारसंघ. भोकर विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने विचार केला आणि मागील काही निवडणुकींचा अंदाज घेतला तर सरळ सरळ काँग्रेसचा विजय मोठ्या मतांनी झालेला दिसतोय. पण आजचा प्रश्न हा आहे की ज्या नांदेडची ओळख अशोक चव्हाण यांच्या नावाने होते त्या नांदेडमध्येच मराठा आंदोलनकर्ते खुद्द अशोक चव्हाण यांनाच भिडतात. त्याच नांदेडमध्ये भाजपाची ताकद आज दिवसेंदिवस वाढत चालली आहे. त्याच नांदेडचे खासदार चिखलीकर हे सरळ सरळ म्हणताय की अशोक चव्हाण भाजपात येणार आहेत. त्यानंतर राम मंदिर प्राणप्रतिष्ठापनेचे सगळीकडे बॅनर लागले. अशोक चव्हाण यांनी देखील बॅनर लावलं, पण त्या बॅनरवर फक्त त्यांचं नाव दिसलं, पक्षपद बॅनरवरून हरवलेलं दिसलं. राजकारण ही सर्वसामान्य नागरिकांच्या मनात रुजलेली एक विलक्षण भावना आहे.
जेव्हा एक नेता राजकीय पक्षासोबत असलेले संबंध तोडायला लागतो, दूर जायला लागतो, तेव्हा दोन प्रश्न निर्माण होतात. एक म्हणजे नेता पक्ष सोडणार आणि दुसरा म्हणजे पराभवाची चिन्हे. आता गेल्या दोन वर्षांपासून महाराष्ट्रात होणाऱ्या फुटी गटबाजी पाहता काँग्रेसच्या एकनिष्ठतेबद्दल बोलायचं झाल्यास ते भाजपासोबत जाईल असं आता तरी वाटत नाही. अर्थात काँग्रेसमधील अंतर्गत गटबाजीमुळे त्यांचं मन दुखावलेलं असू शकतं, तरी ते पक्ष बदलण्याचा इतका मोठा निर्णय येईल असं वाटत नाही. त्यामुळे दुसरा जो पराभवाचा पर्याय आहे याचीही शंका मनात निर्माण होते. मनात दिवसेंदिवस वाढत चाललेली ही शंका कदाचित पराभवाच्या वाटेने घेऊन जाणारी असू शकते. निलंगेकर, चिखलीकर या नेत्यांनी भाजपाचे अनेक दिवसांपासून स्थानिक पातळीवरील संघटन अधिकाधिक मजबूत करण्यावर भर दिला आहे. त्यामध्येच महाविकास आघाडी आणि वंचित यामध्ये चालू असलेली बोलणी, खरं तर या बोलणीला शीतयुद्ध म्हणता येऊ शकतं. यामुळे नांदेडमधील पारंपरिक काँग्रेस मतदार हा कमी होत जाणार अशी चर्चा आहे. त्यामध्येच मराठा समाजाच्या मागणीसाठी नेतृत्व म्हणून अशोक चव्हाण सपशेल फेल ठरले अशी भावना मराठा बांधवांच्या मनात कायम आहे. एकनाथ शिंदे यांनी मराठा आरक्षण संदर्भात दिलेली प्रतिक्रिया असेल, मत असेल आणि त्यानंतर जरांगे पाटील यांचे आंदोलन मागे घेणे असेल, यामध्ये निश्चितच एकनाथ शिंदे यांच्याबद्दल मराठा समाजाच्या मनात थोडाफार का होईना सकारात्मक भावना निर्माण झाली आहे. आता अर्थातच या सकारात्मक भावनांचा फायदा आगामी विधानसभा निवडणुकीत महायुती पूर्णपणे घेणार आहे. अनेक प्रश्न उपस्थित होत असताना अशोक चव्हाण मात्र शांत का आहेत? त्यावर कोणतीही ते ठोस भूमिका घेताना का दिसत नाहीये? त्यामुळे नेमके ते कशाला घाबरताय? येणाऱ्या निवडणुकीत होणाऱ्या पराभवाची शक्यता त्यांनाही दिसते का? म्हणून पक्षापासून ते दूर जात आहे का? आता त्यांचा पराभव होतो की नाही, हरवलेले अशोक चव्हाण पुन्हा दिसणार की नाही, हे आपणच कमेंटमध्ये नक्की सांगा.